नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या दीडशे भागांच्या मालिकेतील आजचा आपला पाचवा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत राजसेवक मराठी आडनावं. राजसेवक मराठी आडनावं म्हणजे राजाच्या सेवेसाठी जे राजाचे स्वतःचे खासगी सेवक असत, त्या खाजगी सेवकांवरून त्यांची जी पदं होती त्या पदांवरून आणि त्यांच्या कार्यांवरून जे शब्द मराठी भाषेमध्ये आले आणि त्यांची आडनावं झाली पुढे जाऊन, ती काही आडनावं आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. मला वाटतं वीस सेवकांची यादी आपल्याकडे आहे, तर त्या वीस सेवकांच्या नावांवरून कोणती वीस आडनावं निर्माण झाली ते आपण आजच्या भागामध्ये पाहूयात. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे आडनाव आहे ते आहे अंगराखे. अंगराखे हे आडनाव राजाचे अंगरक्षक जे असतात त्या अंगरक्षकांवरून पडलेलं आहे. राजाचा जो अंगरक्षक असत त्याला अंग राखण्यासाठी कोण आहे असं म्हणत असत, किंवा कोणते सैनिक आहेत जे अंग राखण्यासाठी सैनिक आहेत असं मराठी भाषेमध्ये म्हणत असत. त्याच्यावरून हे अंगराखे आडनाव पडलेलं आहे. अंगरखे वेगळं आडनाव आहे, अंगरखा जो आपण अंगावर घालतो ते, आणि अंगराखे वेगळं आडनाव आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि हे अंगराखे आडनाव आहे ते राखेशी संबंधित नाही कुठल्याही प्रकारे. कोणी अंगाला राख लावून साधूभाऊ बसले तर त्यांचं अंगराखे झालं असं नाही आहे. राजाचा जो अंगरक्षक असत त्याला मराठीमध्ये अंग राखण्यासाठी कोण सैनिक असत त्यांची यावरून ते अंगराखे असं नाव पडलेलं आहे. दुसरं जे आडनाव आहे ते म्हणजे कमाने. काल आपण बघितलं, कमाने हे नाव पडण्याचं कारण प्रत्येक राजाच्या मागे जी शुभचिन्ह घेऊन लोक चालत असत त्याच्यामध्ये एक शुभचिन्ह धनुष्यबाण असं पण असेल. ते धनुष्यबाण घेऊन चालणाऱ्या सेवकाला कमानदार असं म्हणत असत. कमानदार हा फारसी शब्द आहे, आपण काल पाहिलं, त्याच्यावरून कमाने हे मराठी आडनाव निर्माण झालेलं आहे. तिसरं आडनाव आहे कापडनीस. कापडनीस हा पण फारसी शब्द आहे आणि राजाच्या कपड्यांचा जो हिशोब ठेवत असे त्या हिशोब प्रमुखाला कापडनीस म्हणत असत. म्हणजे राजा असे तर राजाची वस्त्र खास असत, वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी वेगळी वेगळी वस्त्र त्याला परिधान करावी लागत असत, प्रत्येक दिवशी पण वेगळी वस्त्र परिधान करत असत, परिधान करावी लागत असत. त्यानंतर दागदागिने रत्न पण लोक त्या काळामध्ये अंगावर वागवत असत. त्यामुळे या सगळ्याची जो कोणी हिशोब ठेवत असे कपड्यांचा जागच्या जागी त्याला कापडनीस असं म्हणत असत. याच्यावरून मराठीमध्ये कापडे हे आडनाव झालेलं आपल्याला दिसून येतं. कापडे हे आडनाव बऱ्यापैकी आपण म्हणतो की मराठीमध्ये दिसतं, किंवा कापडनीस पण काही ठिकाणी आपल्याला दिसतं, किंवा कपाडिया हे जे आडनाव झालेलं आहे ते कपाडिया आडनाव पण कापडनीस या आडनावावरून आलेलं आहे.
चौथं जे आडनाव आहे ते म्हणजे काशीद. तर काशीद हे आडनाव सर्वसाधारणपणे न्हावी समाजामध्ये आपल्याकडे जास्त आढळतं, पण हे न्हावी समाजाशी निगडीत आडनाव नाही आहे. न्हावी समाजातले काही लोक निरोप देण्याचं काम करत असत. मग ते निरोप पाटलाचा निरोप असेल, कोणाला द्यायचा असेल, देशमुखाचा असेल, दुसऱ्या कुठल्या अधिकाऱ्याचा असेल, तर गावचा जो व्यक्ती असेल, पाटील असेल, कुलकर्णी असेल किंवा परगण्याचा जो देशमुख असेल, तो त्याच्या विश्वासातला खास माणूस म्हणजे कोण, तर जो त्याची हजामत करायला येत असेल त्याला सगळ्या गोष्टी माहीत असत आणि द दररोजचं त्याच्या घरी जाणं येणं असेल. त्याचबरोबर आपण बलुतेदार म्हणजे काय याच्यामध्ये थोडंसं समजून घेतलं, त्यावेळेला आपण बोललो होतो, म्हणजे डिटेलमध्ये आपण चर्चा नाही केली न्हावी या बलुतेदाराबद्दल, परंतु जेव्हा विषय निघाला तेव्हा पण आपण थोडं सांगितलं होतं की गावामध्ये ज्या वेळेला निरोप पोचवण्याचं काम येत असेल किंवा निमंत्रण पत्रिका देण्याचं काम येत असेल किंवा एखाद्या घरामध्ये कार्यक्रम असेल त्याचं गावोगाव घरोघर जाऊन निमंत्रण पाठवायचं असेल किंवा गावातला एखादा माणूस असेल त्याला त्याच्या पाहुण्यांकडे एखादा निरोप पोचवायचा असेल तर ते निरोप पोचवण्याचं काम गावामध्ये सरकारी महार असेल या कामासाठी, सरकारी निरोप पोचवण्यासाठी किंवा कागदपत्र पोचवण्यासाठी, पण कोणाला वैयक्तिक कौटुंबिक काही निरोप पोचवायचा असेल तर तो ते काम न्हावी समाजातल्या व्यक्तीकडे असायचं, विश्वासातलं काम. त्याच्यामुळे ते काम करणाऱ्या व्यक्तीला काशीद म्हणलं जायचं आणि तेच न्हावी समाजामध्ये आडनाव पुढे जाऊन रूढ झालं. काशीद हा मूळचा फा फारसी शब्द आहे, परंतु काशीद हे फक्त न्हावी समाजापुरतंच निगडीत आडनाव नाही आहे. राजाचा जो खाजगी निरोप्या असेल त्याला पण काशीद म्हणलं जात असेल. म्हणजे राजा म्हणलं की राजाकडे अनेक प्रकारचे सेवक असत, सरकारी सेवक असत, त्यानंतर दरबारी सेवक असत, लष्करी सेवक असत वेगवेगळ्या प्रकारचे, आणि सरकारी कामं सरकारी सेवक करत असत, ते निरोप पोचवण्यासाठी वेगळे लोक असत, दरबारातल्या कामासाठी वेगळे लोक असत, लष्करातल्या कामासाठी वेगळे लोक असत, गुप्तहेर वगैरे. पण राजाला जर काही त्याचा खाजगी निरोप कोणाला खाजगी माणसाला पोचवायचा असेल तर तो ज्या निरोप्यातर्फे पाठवेल तो त्याच्या विश्वासातला पाहिजे, त्याला काशीद असं म्हटलं जात असेल. त्याच्यावरून काशीद हे आडनाव आपल्याकडे रूढ झालेलं आहे. पाचवं जे आडनाव आहे ते म्हणजे खाजगीवाले. तर खाजगीवाले हे जे आडनाव आहे ते अरबी आणि किंवा फारसी शब्द खाजगीपासून उत्पन्न झालेलं आहे. राजाच्या वैयक्तिक धनसंपत्तीची देखभाल करणारा जो अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याला खाजगीवाले असं म्हणलं जात असे. सहावं आडनाव आहे खासनीस. खासनीस हा राजाचा विशेष सचिव असेल, म्हणजे ज्याला आज आपण पर्सनल सेक्रेटरी म्हणतो तशा पद्धतीने राजाचा जो वैयक्तिक सचिव असेल, जो राजाच्या वैयक्तिक खर्चाची आणि हिशोबाची देखभाल करत असेल त्याला खासनीस म्हणलं जात असेल. सातवं आडनाव आहे चोपदार, जे आपल्याकडे आज पण आढळतं. ते चोपदार हे काय होतं की एक पद होतं की राजाच्या पुढे सोन्या चांदीची काठी घेऊन हातामध्ये चालणारा जो व्यक्ती असेल, जो राजा आल्याची पूर्वसूचना लोकांना देत असे, म्हणजे ललकारी देत असे की महाराज येत आहेत, किंवा शहनशाह येत आहेत अशा प्रकारची जी ललकारी तो देत असे हातामध्ये सोन्या चांदीची काठी घेऊन, त्याला चोपदार म्हणत असत. हे पण मानाचं पद असे. राजाच्या पुढे चालणारा व्यक्ती म्हणजे तेवढाच तोलामोलाचा व्यक्ती घेतला जात असे. तिथे चांगल्या घरातला, चांगला आवाज असणारा, सुशिक्षित, कपडे घातल्यावर शोभणारा, देखणा असा तो माणूस असे चोपदार. कोणी आयऱ्या गायऱ्याला चोपदारचं पद मिळत नसे राजाच्या पुढे चालण्याचं, तर त्याच्यावरून हे चोपदार हे आडनाव आलेलं आहे. आठवं जे आडनाव आहे ते आठवं आडनाव चौरी ब बरदार या शब्दापासून आलेलं आहे. चौरी बरदार हा फारसी शब्द आहे. याच्यापासून मराठीमध्ये एक नाही अनेक आडनावं निर्माण झालेले आहेत. उदाहरणार्थ चौरी बरदार म्हणजे राजावर चौरी ढाळणारा. म्हणजे राजा जेव्हा सिंहासनावर बसत असे किंवा सभेमध्ये बसत असे किंवा इतर ठिकाणी बसत असे त्यावेळेला राजाला गरम होऊ नये किंवा गरम हवा लागू नये, उकडू नये, घाम येऊ नये म्हणून थंड हवा घालण्यासाठी एक चौरीसारखं कापडाचं शस्त्र असे, कापडा कापडाचा प्रकार असे जो काठीला गुंडाळून राजाच्या मागे आपण बऱ्याचदा बघत असतो की ते चौऱ्या ढाळत असत लोक, चौऱ्या ढाळणे म्हणतात त्याला. तर त्याला तो चौऱ्या ढाळणे हा प्रश्न शब्द जो आहे तो पण चौरी बरदार या फारसी शब्दापासून निर्माण झालेला आहे. त्याच्यावरून महाराष्ट्रामध्ये चवरे हे मुख्य आडनाव आहे. त्याचबरोबर चौरे हे पण आडनाव आहे. हे चौरी बरदार या शब्दापासून झालेलं आहे. चौरे, त्याचा मराठी चोरीशी काही संबंध नाही आहे. किंबहुना चोरे हे जे मराठीमध्ये आडनाव आहे त्याचा पण संबंध कुठेतरी या चौरी बरदारशी येऊ शकतो किंवा त्याची उत्पत्ती एक चौरी बरदारपर्यंत पण जाऊ शकते. कारण कोणी स्वतःचं आडनाव चोरे ठेवून घेणार नाही विनाकारण. कोणीतरी चोरी करत असेल म्हणून त्याच्या घराला चोरे आडनाव पडलं असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, अलैदा परिस्थितीमुळे पडलं असेल तर. परंतु ते चौरे या चौरी बरदार या शब्दापासून पण निर्माण झालेलं आडनाव असू शकतं. चौरीचं चौरे, चौरेचं परत अपभ्रंश होऊन चोरे झालेलं असू शकतं आणि बरदारचं पुढे जाऊन बरदारे आडनाव होऊ शकतं. बरदारे हे आडनाव आहे मराठीमध्ये, ते कदाचित या चौरी बरदार शब्दापासून आलेलं असू शकतं. नववं जे आडनाव आहे ते नववं आडनाव म्हणजे छत्रे. तर छत्रे हे आडनाव आज आपण जी डोक्यावर छत्री घेतो त्याच्यापासून आलेलं नाही आहे. तर मूळ शब्द छत्र जो आहे त्याचा अर्थ छत्री असा आहे. म्हणजे राजा अथवा सामान्य व्यक्तीच्या मस्तकावर जो व्यक्ती छत्री धरत असे तिला छत्री असं म्हणत असत. त्या काळामध्ये डोक्यावर छत्री धरण्याचा किंवा मस्तकावर छत्री धरण्याचा अधिकार फक्त राजालाच असे. आपण शिवछत्रपतींना छत्रपती म्हणतो की ज्यांच्या डोक्यावर छत्र आहे, मस्तकावर छत्र धारण करणारा व्यक्ती तो छत्रपती, ज्याला ईश्वराने छत्र दिला आहे, अधिकार दिलेला आहे डोक्यावर छत्र धारण करण्याचा. राजा ज्या वेळेला चालत असे किंवा इतर ठिकाणी जात असे, मोठमोठ्या कार्यक्रमांमध्ये जात असे, तेव्हा राजाच्या डोक्यावर जो छत्री धरत असे त्याला छत्रे असं म्हणत असत. पुढचं आडनाव आहे जामदार. जामदार हे आडनाव आहे आपल्याकडे कॉमन आहे, सर्वसामान्य आहे. त्याचा अर्थ राजाचा पोशाख सांभाळणारी व्यक्ती असा होतो. फारसीमध्ये जामदार या शब्दाचा अर्थ होतो राजाचा पोशाख सांभाळणारी व्यक्ती. अकरावा शब्द आहे दरबान. दरबान हा पण फारसी शब्द आहे, त्याचा उच्चार होतो दरबान असा. दरबान म्हणजे द्वारपाल किंवा द्वाररक्षक.
तर द्वारपाल किंवा द्वाररक्षक ही वेगळे शब्द झाले, आपल्या मराठीमधले शब्द झाले किंवा संस्कृतमधले शब्द झाले. दरबान हा फारसी शब्द आहे, त्याच्यापासून दरबान आणि दरबाने अशी दोन आडनावं आपल्याला मराठीमध्ये आलेली दिसतात. बारावं जो आडनाव आहे ते म्हणजे भांडे. तर भांडे हे आडनाव आपल्याला असं वाटतं की आपल्या मराठीमध्ये आपल्याला नेहमी अश्लील आडनावं किंवा व्यंगात्मक आडनावं किंवा निंदा निंदाव्यंजक आडनावं जे आपण पुढं बघणारच आहोत की एकमेकांची निंदा करतो आपण किंवा व्यंग करतो, हसतो एकावर कुत्सितपणे, तर तशा पद्धतीचं आडनाव आहे भांडे. तर भांडे हे आडनाव तसं कुत्सित आडनाव नाही आहे. भांड म्हणजे गोष्टी सांगणे किंवा विदूषकाचे काम करणे. पूर्वीच्या काळामध्ये राजाच्या किंवा मोठमोठ्या बादशांच्या दरबारामध्ये जे लोक गमती सांगत असत, कोट्या करत असत, विदूषकीचं काम करत असत, त्यांना भांड असं म्हणत असत. भांड वेगळे आणि भाट वेगळे. भाट बघणारच आहोत आपण. भांड म्हणजे हे करमणुकीचा कार्यक्रम करणारे राजाच्या दरबारामध्ये जे लोक असत त्यांना भांड म्हणत असत. त्याच्यावरून मराठीमध्ये भांड आणि भांडे अशी दोन आडनावं रूढ झालेली आहेत. त्याचा भांडणाशी किंवा भांडणतंटा करणाऱ्या व्यक्तीशी संबंध नाही. कदाचित एखाद्या भांडणाऱ्या व्यक्तीला किंवा त्याचं घर फारच भांडखोर असेल तर त्यांना भांडे आडनाव पुढं पडलं असेल, किंवा कोणी भांडी विक्रीचा व्यवसाय करत असेल त्याला पण भांडे आडनाव पुढच्या काळामध्ये पडलं असेल कधीतरी जाऊन. पण जर पूर्वीच्या काळातलं जर भांडे भांडे आडनाव पकडलं आपण, जर मागच्या काळामध्ये गेलो आपण सोळाव्या शतकामध्ये, त्याची उत्पत्ती या भांड शब्दाशी आपल्याला जोडता येते. तेरावं आडनाव आहे ते म्हणजे भाट. मागाशी मी म्हटलं तसं राजाच्या सन्मानपर, स्तुतीपर, राजाच्या सन्मानार्थ कविता करणाऱ्या व्यक्तीला भाट असं म्हणत असत. भाट स्वतः गीत लिहित असत राजाच्या सन्मानार्थ आणि कविता लिहित असत, आणि राजाच्या दरबारामध्ये ते पैशाच्या अपेक्षेने वाचून दाखवत असत राजाच्या सन्मानार्थ कविता लिहिलेल्या. पैशाच्या अपेक्षेने लिहिल्या म्हणून त्यांचं मोल कमी होत नसे. कविता करणं ही पण साधी गोष्ट नाही, पोवाडा रचणं ही पण साधी गोष्ट नाही, ती पण एखाद्या राजावर रचणं ही तर अवघड गोष्ट आहे. त्यामुळे हे जे भाट लोक असत त्यांचं कामच होतं की राजाच्या सन्मानार्थ कविता लिहिणे, राजाच्या स्तुतीपर गीते लिहिणे, जी पुढच्या काळामध्ये राजाची कीर्ती सांगेल. त्यामुळे या भाट लोकांना पण राजे लोक स्वतःच्या दरबारात ठेवून घेत असत. त्याच्यावरून मराठीमध्ये भाट आणि भाटे अशी दोन आडनावं निर्माण झालेली आहेत. तर मगाशी मी म्हणलं तसं भांड वेगळं आहे आणि भाट वेगळं आहे. भांड म्हणजे राजाला गोष्टी सांगणे आणि राजाचं मनोरंजन करणे विदूषकाचं काम करून, आणि भाट म्हणजे राजावर स्तुतीपर काव्य लिहिणे, तो भाट आहे. हा फरक आपण समजून घेतला पाहिजे. चौदावं जे आडनाव आहे ते निशानदार या शब्दापासून आलेलं आहे. म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये निशाणे असं म्हणतो. निशाणे हे जे आडनाव आहे तो निशानदार म्हणजे राजाच्या पाठीमागे राजाचं जे निशाण असेल, ध्वजा असेल किंवा एखादी मुद्रा असेल, चिन्ह असेल वैयक्तिक, ते चिन्ह धरून जी व्यक्ती चालत असते तिला निशानदार म्हणत असत. या निशानदार व्यक्तीवरूनच निशाणे हे आडनाव आपल्याला उत्पन्न झालेलं दिसून येतं. पंधरावा जो शब्द आहे तो म्हणजे निस्बती. आपल्याला वाटतं निस्बती आपण मराठी शब्द आहे, पण निस्बती पण फारसी शब्द आहे. निस्बतीचा अर्थ होतो संबंधी किंवा सोबतीचे लोक.
आपण शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये बऱ्याचदा वाचतो बकरीमध्ये की निस्बतीचे लोक सोबतीला आहेत, हे लोक निस्बतीला आहेत, असा त्याच्यामध्ये बऱ्याचदा बकरीमध्ये उल्लेख येतो. तर निस्बती म्हणजे सोबत करणारे लोक, आपल्याशी संबंधित असणारे लोक, त्याच्यावरून निसबते असं आडनाव मराठीमध्ये निर्माण झालेलं आहे. निस निसबते, निस सला ब नाही, निसबते नाही, निसबते असं आडनाव मराठीमध्ये आहे. सोळावं जे आडनाव आहे ते दोन शब्दांपासून निर्माण झालेलं आहे आणि त्याचा अर्थ होतो महालकरी. महालकरी म्हणजे महालाधिकारी. आता इथे महालकरी या शब्दाचा संबंध महालदार या शब्दाशी जोडणं आपण थांबवलं पाहिजे, कारण बऱ्याच मित्रांचा आपला गैरसमज आहे की महालदार आणि महालकरी ही दोन्ही एकसारखीच आडनाव आहेत. महालदार काय ते आपण पुढे पाहणारच आहोत. महालकरी म्हणजे राजाचा जो जनानखाना असेल त्या जनानखान्याचा जो कोणी अधिकारी असेल त्याला महालकरी म्हणत असत. त्याचं प्रामुख्याने काम राजाच्या जनानखान्याकडे लक्ष ठेवणं असं असेल. महालावर द्वारपाल म्हणून उभं राहणे नाही. महालाच्या द्वारपाला महारा महा महालाच्या दरवाजावर जो रक्षण करण्यासाठी किंवा पहारा देण्यासाठी उभा राहत असे त्याला महालदार असं म्हणत असत. महालकरी वेगळे आहेत, महालदार वेगळे आहेत. महालकरी आणि महालाधिकारी असे दोन शब्द आहेत, त्याच्यावरून महाले हे आडनाव आपल्याला मराठीमध्ये निर्माण झालेलं दिसतं. त्याचबरोबर महालदार या आडनावापासून पण महालदार, महालदार या शब्दापासून पण महालदार आणि महाले अशा दोन आडनावांची आपल्याला उत्पत्ती सांगता येते. पण महालकर महालकरी म्हणजे जनानखान्याचा अधिकारी महाल्याचा जो आहे तो, आणि महालदार म्हणजे द्वारपाल किंवा पहारेकरी, हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. अठरावं जे आडनाव आहे ते म्हणजे हरकामे. हरकामे जे आडनाव आहे ते हरकाम्या या मराठी शब्दापासून आलेलं आहे आणि हरकाम्या हा जो मराठी शब्द आहे तो मूळचा फारसी शब्द हरकामीपासून तयार झालेला आहे. हरकामी म्हणजे प्रत्येक कामास उपयोगी पडणारं. पूर्वीच्या काळी राजे महाराजांना अनेक सेवक त्यांच्या पदरी लागत असतात, त्यावेळेला काही लोक त्यांना ते म्हणतील ते पडेल ते कुठलंही काम सांगणारं सेवक पण त्यांच्या पदरी ते लोक बाळगत असतात, जसे कारकून बाळगत असतात तसे की जा इथे हा मेसेज देऊन ये, जा एखादा निरोप पोचवून ये, एवढं हे उचल तिकडे ठेव. काही हरकामे लोक नेहमी राजाबरोबर असतात की राजा जे सांगेल ते काम ते करत असतात, त्याच्यावरून हे हरकामे आडनाव पडलेलं आहे. पुढचं आडनाव आहे हरकारे. हरकारे जो आहे तो हरकारा हा राजाचा पत्रवाहक असेल. म्हणजे राजाला जर एखादा संदेश कुठे पाठवायचा असेल, पत्र पाठवायचं असेल, म्हणजे आपण काशीद बघितलं तर काशीद म्हणजे निरोप पाठवणारी व्यक्ती, निरोप्या, जो निरोप घेऊन चाललाय. आणि हरकारे, हरकारा म्हणजे राजाचं पत्र घेऊन चालणारी व्यक्ती, जो राजाचं पत्र एखाद्या व्यक्तीला घेऊन जाईल, पण जो राजासाठीच फक्त काम करतोय, वैयक्तिक राजासाठी काम करतोय, त्याचं राजाच्या सरकारी पदाशी काही संबंध नाही. म्हणजे राजा सरकार दरबारी जाऊन राजा म्हणून सिंहासनावर बसला तर तो राजा आहे, वेगळी गोष्ट, पण तोच राजा घरी आला तर तो एक वैयक्तिक व्यक्ती आहे, तर त्याचं वैयक्तिक पत्र कोणाला पाठवायचं असेल तर तो हरकारा ते काम करत असेल.
त्यानंतर पुढचं जे आडनाव ते म्हणजे हुनरे. हुनरे म्हणजे आपण म्हणतो की एखादी कला असणं अंगामध्ये, एखादा हुन्नर असणं. तर हुनरे हे जे आडनाव आहे ते हरहुन्नरी या शब्दापासून आले. आपण म्हणतो की एखादा माणूस हरहुन्नरी, त्याच्या अंगामध्ये नाना कला आहेत किंवा नाना कळा आहेत. तर हे हरहुन्नरी जो शब्द आहे तो फारसी शब्द हरहुन्नरीपासून आलेला आहे. आणि फारसी शब्द हरहुन्नरीचा अर्थ होतो अनेक कलात निष्णात असणारी व्यक्ती, त्याच्यापासून हे हुनरे हे आडनाव मराठीमध्ये तयार झालेलं आहे. एकविसावं जे आडनाव आहे ते म्हणजे हलकारे. हलकारे म्हणजे राजाचा जासूद. हलकारा म्हणजे हलकारी देणारा किंवा ललकारी देणारा माणूस नाही, राजाला खाजगी माहिती आणून देणारा किंवा राजासाठी गुप्तहेराचं काम करणारा. आपण कसं एक राजा एक व्यक्ती म्हणून खाजगीमध्ये राजाचा जासूद आहे हा, सरकारी राजा म्हणून नाही की राजा ज्या पदावर बसतो तो सर्व जनतेचा राजा आहे, तर तिथे त्याच्याकडे जे जासूद असतात ते सरकारी पैशाने जासूद असतात. पण राजाला जर वाटलं की माझ्यासाठी वैयक्तिक एखादा डिटेक्टिव्ह मला नेमायचा आहे, प्रायव्हेट डिटेक्टिव्ह, तर तो कोण आहे? राजाचा हलकारा आहे. अशा हलकारे पण राजाने नेमलेले असतात, त्याच्यावर मराठीमध्ये हलकारे हे नाव तयार झालेलं आहे. बावीसावं जे नाव आहे ते म्हणजे हुक्के आणि बरदारे अशी दोन आडनावं आहेत. ही हुक्के आणि बरदारे आडनावं हुक्का बरदार या फारसी शब्दापासून निर्माण झालेली आहेत. त्याचा अर्थ होतो हुक्का सांभाळणारा. हुक्के आणि बरदारे ही दोन्ही आडनावं म्हणजे हुक्के सांभाळणारी व्यक्ती अशा अर्थानं आलेली आहेत. तेविसावं जे आडनाव आहे ते म्हणजे हुजऱ्या. हुजऱ्यावरून जे आडनाव निर्माण झालेलं आहे ते म्हणजे निकटवर्ती सेवक ज्याला आपण म्हणतो, त्याच्यावरून हुजरे असं आडनाव मराठीमध्ये निर्माण झालेलं आहे. हुजरेचं आडनाव हुजरे आणि हजुरे याच्यामध्ये फरक आहे, आपण तो लक्षात घेतला पाहिजे. हुजरा कोण आहे? हुजरा जो आहे तो राजाचा निकटवर्ती सेवक आहे, जो राजा म्हणेल ते काम करण्यासाठी तो तत्पर असतो, नेहमी नेहमी राजाच्या बरोबर असतो, त्याला हुजऱ्या म्हणतो आपण. जो हुजुरांचा सेवक तो हुजुऱ्या, तो सेवक आहे. सेवक आणि कामगार याच्यामध्ये फरक आहे, तो पण आपण लक्षात घेतला पाहिजे. कामगार म्हणजे एखाद्या कामासाठी नेमलेला राजाचा व्यक्ती किंवा सरकारने राजा सरकारच्या पगाराने राजाकडे येणारा व्यक्ती, त्याला आपण जो सेवक असतो कामगार त्याला आपण हुजऱ्याच म्हणतात किंवा हुजूर हुजूर सेवक असं त्याला म्हणलं जातं किंवा हुजूरदार म्हणलं जातं. काही ठिकाणी आपल्याला तो शब्द आढळतो. तर हुजऱ्या हा म्हणजे राजासाठी काम करणारा राजाचा जवळचा विश्वासातला सेवक, तो राजाचा हुजऱ्या आहे. आणि जो हुजुरे आहे तो हुजुरे कोण आहे? कामगार आहे, पण तो पण काय आहे की राजाचा खास अधिकारी आहे. हुजूर हुजुराचा अधिकारी तो कोण आहे? हुजूर आहे. तर हुजुरे आणि हजुरे अशी जी दोन आडनावं आहेत ती दोन आडनावं या दोन शब्दांचं मिक्सचर होऊन तयार झालेले आहेत की कधी कधी काय होतं की उच्चार समानार्थी असल्यामुळे गफलत होते, अर्थ पण बऱ्याच अर्थी समानार्थी असतात. आता सेवक आणि अधिकारी दोघांनाही उद्देशून हुजुरे हाच शब्द येतो किंवा हुजूर पागा आपण म्हणतो किंवा हुजूराधिकारी आपण म्हणतो मराठीमध्ये बोलताना एखाद्याला, तर त्याच्यावरून हे दोन या दोन शब्दांवरून, या दोन वेगवेगळ्या अर्थांवरून मराठीमध्ये हुजुरे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. तर ही झाली जवळपास मला वाटतं पंचवीस सव्वीस आडनाव आहेत जे आपण राजसेवकांची पंचवीस आडनावं आत्ता पाहिलेली आहेत की हे राजाचे खाजगी सेवक आहेत, याच्यावरून त्यांच्या सेवाच्या प्रकारावरून ही निर्माण झालेली मराठी भाषेमधली आडनावं आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या आपण पाहणार आहोत राजदरबारामध्ये जे सेवक असतात किंवा दरबारातून ज्यांना मान्यता दिलेली आहे सेवक म्हणून सरकारी काम करण्यासाठी, असे जे सेवक आहेत त्यांच्या पदांवरून जी पडलेली आडनावं आहेत ती आडनावं आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्याचं नाव आहे राजदरबार अधिकारी किंवा राजदरबार मराठी आडनावे. ही जी मराठी आडनावं जी राजदरबारातल्या पदांवरून पडलेली आहेत ती कोणती आहेत ते आपण उद्या पाहूयात. आज आपण इथेच थांबूयात. ही जी माहिती आज आपण ऐकली ती जर आपल्याला माहितीपूर्ण वाटली असेल, आवडली असेल तर अवश्य कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नोटिफि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचेल याची काळजी घ्या. त्याचबरोबर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच Kimantu लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून या मालिकेतले पुढचे दीडशे व्हिडिओ पण आपल्याला पाहता येतील. हे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते, कारण काम संशोधनाचं आहे. जर आपल्याला कोणत्याही माध्यमातून मदत करता येत असेल तर अवश्य मदत करा. हे अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवताना नेहमीच आपल्याला अभ्यास करावा लागतो, विचार करावा लागतो आणि मग हे व्हिडिओ बनवावे लागतात. त्यामुळं आपल्याला जर या प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर तर्कशुद्ध विवेचन, त्यानंतर वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी नेहमी पाहत राहा Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.